नमस्कार बालमित्रांनो, Varsha Dnyandeep चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज शिकूयात वेलांटीचे शब्द. क वि ता कविता कविता. पुढील शब्द आहे कपिला कपिला. पुढील शब्द आहे क दा पी कदापि. की ना रा किनारा. की म या किमया. की मा न किमान. की र न किरण. की रा ना किराणा. की सा न किसान. ग नी त गणित. गा ई का गायिका. गी टा र गिटार. घी र वा गिरवा. मुलांनो, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक नक्की करा. गी री जा गिरिजा. गी ला वा गिलावा. मराठी वाचन शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ची क ट चिकट. ची ख ल चिखल.
ची म टा चिमटा. बालमित्रांनो, एज्युकेशनल व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ची व ट चिवट. ची व डा चिवडा. जी त का जितका. जी रा फ जिराफ. टी का व टिकाव. शब्दवाचन शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. टी ळ क टिळक. ठिकाण ठिकाण. ठी ग ळ ठिगळ. मराठी वाचनासाठी उपयुक्त असे व्हिडिओ चॅनलवर नेहमीच अपलोड होत असतात. ठी प का ठिपका. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ठी ब क ठिबक. या शब्दांचा दररोज सराव करा. ढी गा रा ढिगारा. सराव केल्याने तुमचे वाचन नक्कीच सुधारून जाईल. ती ख ट तिखट. ती त का तितका. मुलांनो, आवाज कमी करून हा व्हिडिओ पुन्हा बघा. ती मी र तिमिर. आणि शब्द वाचनाचा सराव करा. ती र का तिरका.
ती स रा तिसरा. बालमित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, तसेच आपल्या बालमित्रांसोबत शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा आणि शिकत राहा. पुढील व्हिडिओ उकाराचे शब्द आपण घेऊन येणार आहोत, त्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.